जगात सर्जनशील लोकांची कमतरता नाही. एक गोष्ट पाहून आपण काहीतरी वेगळा विचार करतो आणि कदाचित समोरच्याला काहीतरी वेगळंच वाटतं. हा फरक आपल्या विचारांच्या सर्जनशीलतेशी संबंधित आहे. उदाहरणार्थ, आपल्याला निरुपयोगी वाटणारी एखादी गोष्ट इतर कोणीतरी अगदी वेगळ्या प्रकारे वापरू शकते. ज्या गोष्टी आपण निरुपयोगी समजून फेकून देतो त्या गोष्टींचे रूपांतर अद्भुतात होऊ शकते. उदाहरणार्थ, तुम्ही घरातील जुनी वर्तमानपत्रे विकली असतील किंवा काही वेळा त्यांचा वापर शेल्फवर ठेवण्यासाठी किंवा तत्सम विचित्र कामांसाठी केला असेल. आज आम्ही तुम्हाला अशा व्यक्तीबद्दल सांगणार आहोत ज्याने वर्तमानपत्र वापरून संपूर्ण घर बांधले. घर असे आहे की 100 वर्षांनंतरही लोक ते बघायला येतात, तेही पैसे देऊन. हे घर अमेरिकेतील मॅसॅच्युसेट्समध्ये आहे. येथे राहणाऱ्या एलिस स्टेनमन या मेकॅनिकल इंजिनियरने 1922 मध्ये आपली सर्जनशीलता ओळखून हे घर बांधले. हे घर म्हणजे एक प्रयोग म्हणून. वर्तमानपत्रातून एखादी गोष्ट बनवली जाते का, ती किती दिवस टिकते हे त्यांना पाहायचे होते. वीज आणि पाणी किती काळ तग धरू शकतो. त्यांच्या प्रयोगाचा परिणाम तुम्हाला माहीत असेलच, कारण 100 वर्षांनंतरही वृत्तपत्राने बनवलेले हे घर आजही असेच उभे आहे.